कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली मालिकेत आज आपण पाहणार आहोत की अंजली काव्याला म्हणते की तू अशी अचानक आली त्यामुळे मला खूप मदत झाली, thank you so much अक्काई. तेव्हा काव्या म्हणते एवढं तर तुझ्यासाठी मी करूच शकते ना लाडू. तेवढ्यात प्रीतम तिथे येतो. प्रीतमला काव्या घरी आल्याचे माहीतच नसतं, त्यामुळे तो अंजलीला काव्याच्या वाढदिवसाच्या प्लॅनिंगबद्दल बोलायला जातो, पण काव्याला पाहून तो विषय बदलतो. नंतर काव्या तिथून निघून जाते. प्रीतम अंजलीला म्हणतो की उद्या काव्या वहिनीचा वाढदिवस आहे, दादाने एक स्पेशल पार्टी अरेंज केली आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. तेव्हा अंजली म्हणते आपण मावशी आणि डॅडला पण घेऊयात, त्यांना खूप छान वाटेल. नंतर अंजली प्रीतमला सुनंदा आणि आशूने केलेल्या कट कारस्थानाविषयी पण सांगते. अंजली प्रीतमला म्हणते की या दोघींमुळे मावशीच्या मनात गैरसमज निर्माण झाले, त्यामुळे तू मावशींना माफ करून टाक. तेव्हा प्रीतम म्हणतो अजिबात नाही, भलेही प्लॅन त्या दोघींचा असेल पण काय बरोबर काय चूक हे आईला कळायला हवं. जोपर्यंत ती तुला मनापासून ॲक्सेप्ट करत नाही आणि तुझी मनापासून माफी मागत नाही तोपर्यंत मी तिच्याशी बोलणार नाही. अंजली जेव्हा मधुराला औषध द्यायला जाते तेव्हा मधुरा दरवाजा उघडत नाही म्हणून अंजली प्रीतमला सांगते. तेव्हा प्रीतम धावत मधुराकडे जातो आणि मधुराला मिठी मारतो आणि म्हणतो आई माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा मधुरा म्हणते मी ठीक आहे प्रीतम, मला काहीही झालेलं नाही आणि मी कुठलाही चुकीचा विचार करणार नव्हते. तेव्हा प्रीतम म्हणतो की मग हे सगळं का केलंस तू, मी तुझ्याशी बोलावं म्हणून तू अशी का वागलीस? तेव्हा अंजली म्हणते की मीच त्यांना हे करायला सांगितलं. तेव्हा प्रीतम म्हणतो हे सगळं नाटक करायची काय गरज होती? अंजली प्रीतमला म्हणते की गरज होती प्रीतम, गरज होती. तुझं तुझ्या आईवर खूप प्रेम आहे, तू कितीही ठरवलं तरी तू तुझ्या आईपासून दूर नाही राहू शकत. मधुरा म्हणते की तू जसं मला माझ्या मुलापासून दूर केलंस तसंच तुझीही सून तुझ्या मुलाला तुझ्यापासून दूर करेल असा माझ्या सासूबाईंनी मला श्राप दिला होता. अंजली लग्न करून घरात आल्यापासून मी त्या श्रापाच्या भीतीने तिच्याशी तशी वागत राहिले. मला सतत असं वाटायचं की अंजली मला तुझ्यापासून दूर करेल, पण तसं नव्हतं. अंजली घर तोडणारी नाही तर जोडणारी आहे. प्रीतम तू अट घातली म्हणून नाही तर मी खरंच अंजलीची मनापासून माफी मागते. अंजली मला माफ कर, मी इतका तुझा छळ केला पण तू कधीच त्याचा राग मनात नाही धरलास, तुझा चांगुलपणा कधीच नाही सोडला. तेव्हा अंजली म्हणते आता झालं गेलं विसरून जाऊ मावशी. मधुरा अंजलीला म्हणते की आजपासून तू मला मावशी नाही म्हणायचं, आई म्हणायचं, म्हणशील ना? तेव्हा अंजली आई म्हणून मधुराला घट्ट मिठी मारते. प्रीतम देखील खूपच खुश होतो. तेवढ्याच तिथे सुनंदा आणि आशू येतात. सुनंदामध्ये मधुराताई एकदा शेवटचा माफ करा, आमच्यामुळे जो काही त्रास झाला आहे त्यासाठी सॉरी. अंजली मधुराला म्हणते की आई यांना माझ्यासाठी एकदा माफ करा, माझी आई गेल्यापासून मला काकूने सांभाळलंय. तेव्हा मधुरा सुनंदाला म्हणते की बघितलं सुनंदाताई, इतक्या वाईट वागूनही तुम्हाला ती माफ करायला सांगत आहे, केवळ अंजलीसाठी माफ करते मी तुम्हाला. सुनंदा अंजलीला म्हणते की बाळा तू खूप चांगली आहेस ग, मी नाही ओळखू शकले कधी. आता आम्ही गावात जाऊन राहू, इथे तू आणि तुझी अक्काई व्यवस्थित संसार करा. आणि सुनंदा अंजलीला मिठी मारते. दोघी घरातून निघून जातात. इकडे काव्याचा वाढदिवस विश्वजित आणि फॅमिलीमधील सर्वजण धूमधडाक्यात साजरा करतात. काव्याला विश्वजितचं सरप्राईज खूपच आवडतं. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.